नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास व्हिडिओ थांबवणे शक्य आहे. आपण विचाराधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांवर बारकाईने लक्ष देऊ शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Playtika Holding Corp, ticker P L T K. हे पुनरावलोकन अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Playtika Holding Corp उपवर्गातील आहे. The internet अठ्ठावन्न कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आपण या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे दहा पैकी सहा गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक नऊ गुण आहे. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहू शकतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. कंपनीसाठी सहाच्या स्कोअर विरुद्ध Playtika Holding Corp. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Playtika Holding Corp आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Playtika Holding Corp वजा सत्तेचाळीस पूर्णांक दोन टक्केची गतिशीलता दर्शविली. पस्तीस पूर्णांक सहा टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Playtika Holding Corp एक डॉलर छत्तीस सेंट अब्ज मूल्य आहे. अकरा हजार तीनशे एक्केचाळीस डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट एक अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य शून्य आठ अब्ज डॉलर्स इतके आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एक हजार एकोणनव्वद अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Playtika Holding Corp बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य एक दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य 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 सात टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट.
अभ्यासाधीन कंपनीवर कोणतेही कर्ज नाही. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर पंधरा पूर्णांक आठ आहे. तीस पूर्णांक सहाच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा शहाऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई दोनशे एकोणतीस डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक पाच आहे. उपश्रेणी सात मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार सहाशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल चार हजार तीनशे तीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता तीन पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बावीस पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक एक पाच चार टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एक हजार एकशे त्र्याऐंशी टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीनशे नव्वद हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी पाच हजार पंधरा हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा चोवीस पूर्णांक सात हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट सात हजार. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी विक्रीचा हिस्सा सातशे चौसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये सातशे सोळा हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. एक टक्के उपवर्गासाठी सरासरीच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सची संख्या अकरा पूर्णांक सहा टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सव्वीस टक्के पातळी दाखवते Playtika Holding Corp.
तर उपवर्गात R S I पातळी चौदा एकसष्ट टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे तीन डॉलर चौसष्ट सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सहा डॉलर एक्केचाळीस सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनावर आधारित Playtika Holding Corp. मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर तीन डॉलर त्रेसष्ट सेंटच्या किमतीने वाढीवर व्यापार उघडा. कंपनीचे रेटिंग आणि किमतीची हालचाल चांगली आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकष वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक नफा घ्या चार पूर्णांक तीन सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस दोन पूर्णांक नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंग पूर्ण झाल्यावर व्यवहार आपोआप बंद होईल किंवा त्या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर सी ओ एम एम विक्रीसाठी एक संतुलित व्यवहार आहे. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग, दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.